आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचाराची सभा सुरू झालेली आहे. मी नायगावमध्ये आहे, कळंब तालुक्यातले हे नायगाव आहे आणि प्रचारानिमित्त इथं आमदार कैलास घाडगे पाटील आलेले आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत आणि खासदार पण पाठीमागे आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. काय सांगाल दादा, आता प्रचार सुरू आहे, दोघं सोबत फिरताय, असलं ऊन आहे,
खरं तर एवढ्या उन्हाच्या तडाख्यातसुद्धा लोकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे ह्याहून लक्षात येतं की ह्या निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे. कारण ही निवडणूक आता कुठल्याही नेत्याच्या हातात राहिलेली नाही, ही निवडणूक जनतेने स्वतः हातात घेतलेली आहे. त्यामुळे ज्यावेळेस एखादी निवडणूक जनता हातात घेते त्यावेळेस निकाल काय लागणार आहे हे आपल्याला या गर्दीवरनं किंवा एवढ्या दुपारी 12 वाजलेले आहेत, एवढ्या दुपारी सूर्य डोक्यावर तळपतोय, अशा उन्हातसुद्धा जी लोकं मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे आणि ज्याप्रमाणे लोकांचा प्रतिसाद आहे, जनतेचा प्रतिसाद आहे, त्याहून लक्षात येतं आहे की हा धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा निकाल काय लागणार आहे हे लक्षात येतं. आणि निश्चितच ही निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळं ही कुठलीही नेते मंडळी जरी समोर दिसत असली, आमदार असतील किंवा मोठी मोठी नेते मंडळी एका बाजूला आणि जनता एका बाजूला, हे ह्या लोकसभा मतदारसंघाचं चित्र आहे.
राजकीय परिस्थिती बघितली तर तुल्यबळ वाटतंय पुढं,
मग तेच सांगतोय तुम्हाला की नेते एका बाजूला आहेत आणि जनता एका बाजूला आहे. तुम्ही कुठल्याही गावात मतदारसंघातल्या गेलात तरी सर्वसामान्य जनता ही ओमदादा निंबाळकर महाविकास आघाडीच्या सोबत आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या, पवार साहेबांच्या, राहुल गांधींच्या सोबत आहे. ही जशी मोदी लाट होती तशी मोदी विरोधी लाट शेतकऱ्यांमध्ये, सर्वसामान्य माणसामध्ये आलेली आहे. आणि मोदी सरकारच्या काळात जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे मागच्या 10 वर्षात, ह्याचा बदला शेतकरी येत्या 7 तारखेला मतदान करून घेणार असं दिसतं.
आव्हान काय कराल तुम्ही?
मी एवढंच आवाहन करतोय की सर्वसामान्य माणसाने, सर्व जनतेने जो आपला राग, आपल्याला जे त्रास दिला गेलेला आहे किंवा आपल्या शेतमालाचे भाव कमी झालेले आहेत, निर्यात बंदी असेल किंवा ज्या गोष्टी आयात केल्या ह्यामुळे शेतीमालाचे भाव पडलेले आहेत, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या ऐवजी शेतीचं उत्पादन खर्च दुप्पट केला, ह्या सरकारला धडा शिकवण्यासाठी आपण येत्या 7 तारखेला मशाल चिन्हासमोर बटन दाबून ह्या मोदी सरकारला धडा शिकवावा, हेच मला आवाहन करायचं.
नक्कीच हे कैलास घाडगे पाटील होते. आता इथं ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी ते सभेसाठी इथं दाखल झाले होते आणि इथं खासदार पण आलेले आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया दाखवणार. मात्र कैलास घाडगे पाटील यांची काय प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. कॅमेरामॅन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, नायगाव, कळंब, उस्मानाबाद, धाराशिव.